दिवसामध्ये होणार पावसाचा महातांडव. येणारे 3 दिवस जबरदस्त पावसाची शक्यता. राज्यभर पाऊस थैमान घालणार. भरपूर जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता. हवामान अभ्यासक देखील हा जो पावसाचा अंदाज आहे तो पाहून हैराण झालेले आहेत. परिस्थिती सॅटेलाईट मॅपवर इतकी विचित्र दिसत आहे, इतकी भयानक दिसत आहे की जबरदस्त पाऊस या ठिकाणी सुरू होत आहे. आज तारीख 11 मे 2024. तर आजपासून जी पावसाला सुरुवात होते, पण उद्या म्हणजेच रविवारी जबरदस्त पाऊस होणार आहे, सोमवारी देखील होणार आहे. 3 दिवसाचा डिटेल अंदाज आपण जाणून घेणार आहोत. छोटीशी अपडेट आहे, त्यामुळे व्हिडिओ लक्षपूर्वक पाहत राहा. चॅनलला नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. आता तुम्ही इथे पाहू शकता की या ठिकाणी जो मुंबईच्या साईडकडून त्या ठिकाणी इकडे जे काय ढगांचं वातावरण इथे तुम्ही बघू शकता. या साईडला नाशिक असेल, त्याचबरोबर इकडे मालेगाव, इकडे अहमदनगर, पुण्याचा भरपूर भाग, सातारा, अकलूज, सांगली, इकडे या साईडला कर्नाटक साईडला जे असेल या साईडचे जे काय जिल्हे आहे, इकडे लातूर असेल, प्रचंड पावसाला सुरुवात त्या ठिकाणी झालेली आहे. इथे तुम्ही बघू शकता जबरदस्त रीतीचा पाऊस त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. इकडे या साईडला जर बघितलं तर नागपूरच्या उत्तरेचा थोडासा भाग आहे. या व्यतिरिक्त 16 म्हणजे एक 11 तारखेला एक 6 वाजल्याच्या दरम्यान इथे पाऊस सुरू होत आहे. आता हाच पाऊस पुढे वाढत जाणार आहे. तो जर आपण एक रात्री एक 12-1च्या दरम्यान जर बघितलं तर वातावरणामध्ये विशेष एक बदल होतो आहे आणि त्याचा परिणाम दुसऱ्या दिवशी त्या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. आता तेच आपण जर उद्या म्हणजेच रविवारी सकाळी एक 8 वाजल्यापासून एक नागपूरच्या दिशेने इकडे चक्राकार स्थिती सुरुवात होत आहे. इकडे चंद्रपूर असेल, त्याचबरोबर इकडे ताडोबा, गडचिरोली या साईडला एक प्रचंड ढगांची स्थिती निर्माण होत आहे. त्यामुळे अगदी विजांच्या कडकडाटासह जोरदार पाऊस तिथे होणार आहे. या व्यतिरिक्त इकडे नाशिकचा बराचसा भाग, इकडे मालेगाव, नंदुरबार इकडे देखील पावसाला सकाळी 8 वाजता सुरुवात होत आहे. आता मग यानंतर दुपारची जी स्थिती आहे म्हणजे दुपारी एक 3च्या दरम्यान जर आपण सॅटेलाईट मॅप जर बघितला तर तुम्ही इकडे बघू शकता की ह्या साईडला इकडे खेड, खोपोली, पुणे, जुन्नर, इकडे इगतपुरी, नाशिक, मनमाड, मालेगाव, उत्तरेचे जे काही जिल्हे आहे ज्यामध्ये धुळे, साक्री, इकडे नंदुरबार, शिरपूर या साईडला जबरदस्त पावसाला सुरुवात होत आहे. इकडे किनारपट्टीलगतचे जे भाग आहेत तर ते बरेचसे कोरडे राहतील, पण इकडे चिपळूण, त्याचबरोबर रत्नागिरी, राजापूर हे देखील प्रचंड पावसाने व्यापून जातील. जबरदस्त पावसाला सुरुवात होत आहे. इकडे नांदेड असेल, त्याचबरोबर इकडे लातूर, बिदर, इकडे जर आपण बघितलं तर गोंदिया, नागपूर इकडे देखील प्रचंड पावसाला सुरुवात होत आहे. रविवारचा दिवस हा फार जबरदस्त आहे. आता इथे जर तुम्ही बघितलं की एक रविवारी एक 3 ते 4च्या दरम्यान पूर्ण महाराष्ट्रभर ठिकठिकाणी विखुरलेल्या स्वरूपात प्रचंड पावसाला सुरुवात होताना इथे दिसत आहे. 6 वाजताच्या दरम्यान देखील आपण पूर्ण महाराष्ट्रभर विखुरलेल्या स्वरूपात जोरदार पाऊस, ज्यामध्ये जळगाव, नाशिक, अकोला, नागपूर, नंदुरबार, इकडे धुळे, मालेगाव, तर इकडे देखील प्रचंड पाऊस, कोल्हापूरमध्ये अतिप्रचंड पाऊस हा उद्या म्हणजेच रविवारी 6च्या नंतर होणार आहे. हीच परिस्थिती रात्री एक 11-12 वाजेपर्यंत पूर्ण ही स्थिती राहणार आहे. वातावरण निवळून पाऊस मात्र नागपूर, अमरावती या साईडला इकडे होणार आहे. सोमवारचा जर अंदाज आपण बघायला गेलं तर सोमवारी वातावरण भरपूर असं कोरडं राहणार आहे. सोमवारी 10 वाजता जर आपण बघायला गेलं सॅटेलाईट मॅपनुसार तर भरपूर जे काही भाग आहे तर तिकडे पाऊसच त्या ठिकाणी नसणार आहे. जो काय पाऊस होणार आहे तो रविवारीच मोठ्या प्रमाणावर होणार आहे, म्हणजेच 12 तारखेला प्रचंड पावसाला सुरुवात सकाळी 8 वाजल्यापासून होत आहे. पण सोमवारी वातावरण कोरडं राहणार आहे. वातावरणामध्ये उष्णता वाढण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली आहे. सोमवारी एक दुपारनंतर म्हणजे एक 4, 5, 6च्या दरम्यान, एक 4च्या दरम्यान जर आपण हे बघितलं तर मॅपवर तुम्ही पाहू शकता की जळगाव, नाशिक, इकडे मुंबई, नांदेड, सोलापूर, कोल्हापूर, इकडे या बाजूला जर बघितलं नागपूर, इकडे गोंदिया असेल, गडचिरोली असेल, तर इकडे देखील चंद्रपूर, इकडे देखील प्रचंड पावसाला सुरुवात होत आहे. त्यानंतर जर आपण हे जर रात्रीचा जर त्या ठिकाणी सॅटेलाईट मॅप जर बघितला सोमवारचा तर आपल्याला इकडे उत्तरेच्या साईडचे जे काही जिल्हे आहे ज्यामध्ये जळगाव असेल, धुळे असेल, अकोला या साईडला थोडासा पाऊस सरकताना दिसत आहे. या व्यतिरिक्त कोल्हापूरच्या भोवताली देखील प्रचंड पाऊस सोमवारी होणार आहे. तर ही अशी स्थिती पुढील 3 दिवसामध्ये राहू शकते. पूर्ण महाराष्ट्रभर विखुरलेल्या स्वरूपात जोरदार ते अतिजोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याकडून देखील वर्तवण्यात आलेली आहे. आपण ॲपच्या माध्यमातून, सॅटेलाईटच्या माध्यमातून आपण हे पाहण्याचा प्रयत्न केलेला आहे. कसा वाटला व्हिडिओ कमेंटच्या माध्यमातून कळवा. चॅनल नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.